ॲक्च्युली माझा अ, दहा तारखेला बड्डे झाला. दहा तारखेचा बड्डे हे ओंकार विसरले आणि नंतर त्यांना फेसबुकला बघितल्यानंतर लक्षात आलं, म्हणून आज क्लिनिकला बर्थडे गिफ्ट आणि केक घेऊन आल्यात. तर त्यांचं मी मनापूर्वक आभार मानतो आणि हा छोटासा कार्यक्रम अ, चालू करतो. त्यांना मला बड्डेच्या विशेष अ, दिल्याबद्दल मी त्यांचं हार्दिक आभार मानतो आणि अ, सगळ्यांना धन्यवाद. इकडे क्लिकचं ऑप्शन असतं फोटो काढायचं, एक फोटो घ्या. हॅपी बर्थडे बिर्थडे म्हणायचं का?
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear sir. Happy birthday to you.
काय करतो मग मी? कट करतो त्यात.
नाही नाही, अं, तीन व्हिडिओ काढले तर.
तीन काढले.
हा, गॅप देऊन गॅप देऊन आणि फोटो पण काढले.
ओके. सरांना हातात ठेवायचं. शिवकृपा फार्मसीकडून हे गिफ्ट आलेलं आहे. गिफ्टचं अनबॉक्सिंग घरी गेल्यावर करतो आणि तोही व्हिडिओ ह्याच्यातच टाकतो. आलेलं गिफ्टचं अनबॉक्सिंग करायचं चाललंय आणि ही दोन्ही म्या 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 करतात. ती टी व्ही बघते आणि टी व्ही असा चालू आहे. बघू बरं काय दिलंय. ही काय झालं, माझ्या बड्डे त्यांच्या लक्षात राहिला नाही, त्याच्यामुळे त्यांना मला बड्डेचं गिफ्ट दिले. आपल्या स- जे मेडिकलच्या गाड्या आपल्याकडे येतात त्यांच्याकडून मिळालेलं गिफ्ट आहे. काय आहे बघू बरं. अरे वा वा वा, ये तो घडी दिख रही है. हा मस्त मस्त घड्याळ. Time time is money, money is power, power is everything. खूप छान गिफ्ट दिले घड्याळ. ही घड्याळ आपल्याला शिकवतं वेळेत सगळ्या गोष्टी करा, वेळेवर सगळ्या गोष्टी करा. ओके.